Welcome back to channel friends. कशा आहात तुम्ही सगळे? तर आज मी चाललेली आहे शोरूमला. माझ्या भावाने गाडी घेतलेली आहे म्हणजे सागरने. तर तेच गाडी आम्ही आणायला आज चाललेलो आहे शोरूमला. तर सगळे आले, आता आम्ही निघालेलोच आहे. तर गाडीमध्ये मी, मिस्टर आणि गणेश ते आहेत आणि मुलं आहेत. तर 10-15 मिनिटात आम्ही पोहोचेलच तिथे. हायवेला लागले की 10 मिनिटांनी आम्ही तिथे पोहोचू. आणि रुद्र बघा किती मस्ती करतोय माझा.
रुद्र,
गरम होतात ते.
रुद्राचा मूडच नाही बाबा आमचा.
एवढं
हो रुद्र, मूड नाही रुद्राचा. रुद्र, आपण कुठे चाललो आता?
ते आउट ऑफ मारतात डिझेल वाचवण्यासाठी, चोरण्यासाठी.
पण ते
मामाची मोठी गाडी घ्यायला चाललोय ना?
डायरेक्ट खाली ती.
आता आम्ही पोहोचलोच 5 मिनिटात.
म्हणूनच ते आउट ऑफ मारतात ना, डिझेल वाचतं तेवढं चोरायसाठी.
व्लॉग कंटिन्यू करा.
आता 2 मिनिटांनी आम्ही पोहोचणारच आहे, कारण की हायवे आलेला आहे. हायवेच्या अपोजिट साईडला होतं. पोहोचलो आम्ही. तर हे शोरूम आहे, बघू शकता तुम्ही. हे शोरूमला आम्ही सागरने गाडी घेतलेली आहे. जर कोणाला गाडी घ्यायची असेल तर तुम्ही या शोरूमला नक्की व्हिजिट करा. तर गाडीसोबत म्हटलं थोडेसे व्हिडिओ काढून घ्यावे. तर गाडी वगैरे बघू शकता तुम्ही, ही गाडी घेतलेली आहे सागरने. तर त्याच्यामध्ये बसून आम्ही व्हिडिओ वगैरे काढले. हा रुद्र बघा सगळ्यात आधी जाऊन बसलेला आहे त्याच्यामध्ये. छान असं गाडी वगैरे चालून बसले की खूप भारी फील होतं, कारण की आपल्याला वाटतं की आपल्याला पण गाडी चांगली चालवावी वगैरे, नवीन गाडी. तर गाडी पण अशी खूप सुंदर होती, कमी ह्याच्यामध्ये पण त्याला भेटलेली आहे. कंपनी सुद्धा एकदम छान आहे. मी गाडीमध्ये चालून बघितलेली आहे, कारण डिक्की वगैरे पण अशी खूप मोठी आहे. सगळ्यांना आवडेल अशी ती गाडी आहे.
मम्मी, मामी, हाय. मामा आहेत. कुठे गेला मामी? या मामी आहेत माझ्या. यार यार, इकडे माग बघ, त्याच्याकडे बघ,
दादाकडे बघ, दादाकडे.
तर आम्ही सगळे बहिणी बहिणी जमा झालेलो आहे. <laughs> सगळ्यांनी पार्टीवेअर साडी घालायचं ठरवलं होतं, तर आम्ही सगळ्यांनी पार्टीवेअर साडी घातलेली आहे. तर वरती आलेलो आहे, कारण की आता काही कागदपत्रावर सही करायची होती, कारण की ते गाडीचे पेपर्स आहेत त्याच्यावर सागरला सही करायची होती.
बाळ पण आलेला आहे.
त्यामुळे आम्ही वरती आलेलो आहे. आणि आमचं गोड पिल्लू बघा.
गरम झालं काय तुझ्या मम्मीने गाणं आणलंय तुला?
तर साईन वगैरे झालेला आहे, व्हिडिओ वगैरे शूट केलेला आहे. व्हिडिओ काढायला बाहेरनं बोलवलेला होता. तर हार वगैरे आम्ही मस्त घातलेला आहे त्याला छानपैकी. तर सगळे जमा झालेले आहेत. आमचं बाळ बघा पिल्लू किती छान बसलेलं आहे, पप्पाची गाडी घ्यायला आलेले आहे ते. तर बरेच सगळे पाहुणे आलेले आहेत. तर आता गाडी हार घालून वगैरे त्याची पूजा वगैरे आम्हाला घालायची आहे. फॉर्मॅलिटी म्हणून तो व्हिडिओ काढण्यासाठी आपण जो हे करतो ते सुद्धा आम्ही रील वगैरे काढलेली आहे. तर कशी वाटली ही गाडी मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा ही गाडी घेऊ शकता, खूप छान आहे. वॅक्टोरियस गाडीचे नाव आहे. तर आम्ही पूजा वगैरे केलेली आहे त्याची, सगळ्यांनी मिळून पूजा केलेली आहे. पप्पांनी सुद्धा हार वगैरे घातला आणि आता पूजा वगैरे करतात ते. तर आम्ही सगळे खूप खुश आहोत. सागरने गाडी घेतली. मी खूप दिवसापासून चाललं होतं की गाडी घ्यायची गाडी घ्यायची, तर आता ती गाडी घेतलेली आहे आम्ही. तर आमचं रुद्र बघा किती भूक लागली त्याला.
पेढा खायचा? आम्ही तिथे धर एक मिनिट. तिथं कुठं थांबणार आता?
तर चावी वगैरे घेऊन आम्ही व्हिडिओ वगैरे काढलेले आहे, फोटो वगैरे काढलेले आहे. मी तुम्हाला गाडीचा नंबर वगैरे दाखवते. हा गाडीचा नंबर आम्ही चूज केलेला आहे आणि गाडीचं नावसुद्धा तुम्ही बघितलेलंच आहे. खूप छान अशी गाडी आहे, दिसायला वगैरे भारी, डिक्की वगैरे मोठी आहे. तर आमची पूजा वगैरे झालेली आहे. तर आता आम्ही निघणार आहे मंदिरामध्ये, कारण की मंदिरामध्ये जाऊन गाडीची पूजा करायची आहे. कारण की कुठलंही काम केलं तर या कुठलंही काम नवीन असलं, घेतलेले असेल नवीन गोष्ट, ते आपण मंदिरात जाऊन पार पाडतो किंवा त्याची पूजा वगैरे करतो. त्यासाठी आम्ही आता मंदिरात चाललेलो आहोत.
आम्ही चाललो आहे. Bye bye
Bye bye.
bye bye
Main पूजा आता करायची मंदिरात.
bye bye.
ती म्हणते चला झाला आता चाललो, बाय बाय.
तर रात्र खूप झाली होती, उशीर पण झाला होता आणि मंदिराच्या साईडनं गर्दीसुद्धा खूप होती. तुम्ही बघू शकता. तर जवळच मंदिर आलेलं आहे आता. आणि जाता जाता आम्हाला एक लग्न दिसलं. तुम्ही बघू शकता तिथं कसं असं भारी डेकोरेशन केलेलं होतं, छत्री वगैरे असे गाणे वगैरे ना खूप भारी वाटत होतं. तिथल्या गाववाल्यांचं एका लग्न होतं. तर मला तर खूप आवडलं यांचं डेकोरेशन, सुंदर असं केलेलं होतं. नवरदेवाची गाडीसुद्धा आहे, नवरदेवसुद्धा बसलेला होता त्याच्यामध्ये. तर आता आम्ही पोचलो आहे मंदिरात. मंदिरात पोचतो अजून एक गाडी पूजा करायला आलेली होती तिथं, त्यामुळे आम्हाला थोडा वेळ थांबायला लागलं. तोपर्यंत म्हटलं आपण मंदिरात पाया पडून यावं. तर आम्ही मंदिरात पाया पडायला गेलो. आमची रिया क्यूट क्यूट.
तर म्हटलं मंदिरात पाया पडून यावं. तर आम्ही महादेव मंदिर आहे तिथे पिंपळे सौदागर इथे, तिथे आम्ही पूजा करायला घेऊन आलेलो आहे गाडीला. तर म्हटलं पूजा होईपर्यंत, जे दुसऱ्यांची पूजा गाडीची होईपर्यंत आम्ही मंदिरात पाया पडून यावं. तर मंदिरात पाया पडायला आम्ही गेलो. पुढचा व्हिडिओ तर मला काही घेता आलेला नाही आहे, कारण की प्रत्येक मंदिरामध्ये व्हिडिओ काढणं हे अलाउड नसतं. त्यामुळे मंदिरात गेल्यावर व्हिडिओ काढताच येत नाही. त्यामुळे बाहेरच्या बाहेर मी जेवढा होईल तेवढा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केलेला आहे. तर मंदिरात पाया वगैरे पडून आम्ही तिथं थोडा वेळ बसलो. मग ते गाडीची पूजा झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या गाडीची पूजा चालू केलेली आहे. दिव्या सकाळी आलेली नव्हती, कारण की तिची शाळा होती, त्यामुळं आम्ही तिला संध्याकाळी घेऊन आलेलो आहे सोबत. तर तिच्या हाताने आरती वगैरे केलेली आहे.
नवीन गाडीमध्ये. ए चल रुद्रा, त्याला नीट घ्या. चला मामाच्या गाडीत जायचं आपल्याला आता. चला चला हे नवीन गाडीमध्ये आता.
ती घरातून माझ्याकडे ताट येते.
तर उशीर झाला होता, त्यामुळे आम्ही हॉटेलमध्ये जेवायचं ठरवलेलं आहे. तर सगळे मिळून आम्ही आता हॉटेलमध्ये चाललेलो आहे. कुणाल हॉटेल, कोकणे चौकात कुणाल हॉटेल आहे, तिथं आम्ही आलेलो आहे जेवायला. खूप छान अशी टेस्ट आहे इथे आणि बघू शकता डेकोरेशन परत असं खूप भारी आहे तिथले. टेस्ट पण खूप भारी आहे. जर तुम्ही त्या साईडला कधी गेलेला असाल तर ह्या हॉटेलला नक्की विजिट करा. तर भूक पण खूप लागलेली होती, तर आम्ही स्टार्टर वगैरे मागवला, जेवायला वगैरे बसलेलो आहे. जेवण वगैरे खूप मस्त झालेले आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.